राम राम मंडळी, तर कसे सगळे पुणेकर? तर चला, आज कामावून आलेले होते, म्हटलं आज नाश्त्याला काहीतरी बनवा, भूक लागलेली होती. तर मस्त असे केस वगैरे बन वर बांधले आणि बाहेर पण वातावरण असं मस्त पावसाचं झालेलं होतं. केस बांधून परत हात वगैरे धुतला आणि टोप घासून घेतला, कारण की सकाळी चहा बनवला होता, तो टोप तसाच होता बेसिंगमध्ये. आल्यानंतर, कारण की एकदा कामात गेलेलं आल्यानंतरच भांडे घासायला तर ते गाळण आणि टोप मी घासून घेतला आणि धुवून घेतला. तर हां, लोकं म्हणतात तू व्यवस्थित भांडे घासत नाही का खराब असतं, तर ठीक आहे ना, टाईम नसतो एखाद्या दिवशी असं काळं म्हणून काय झालं असतं. तर मग चला, तर मग थोडंसं पाणी घेतलं एक कपभर असं आणि गॅसवर ठेवलं आणि गॅसवर ठेवलं. परत हात वगैरे धुवून बेसिनमध्ये सगळे गाळण वगैरे धुवून परत ते साबणाचं वर ठेवून दिलेलं होतं. हात वगैरे पुसले आणि म्हटलं आता गॅस पेटवा. गॅस वगैरे पेटून झालेलं होतं माझं. आणि नंतर म्हटलं नाही का, आणि आज ना खूप म्हणजे खूप असा कामाचा लोड होता मला. तर मग साखर टाकली थोडीशी त्याच्यामध्ये आणि म्हणजे तुम्हाला माहितीच आहे मला गोड चहा खूप आवडतं, मग मी भरपूर अशी थोडी नाही भरपूर अशी साखर टाकत असते. त्यानंतर थोडीशी मी त्या चहापत्ती टाकलेली आणि चहापत्तीमध्ये ना चहापत्तीचा कागद पडलेला तो बाजूला काढला. त्यानंतर पॅन ठेवला, कारण की तेल ऑलरेडी म्हणजे नाही का कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये ना कढई भरून म्हणजे नाही का तेल ओतलं, कारण की मला ना काहीतरी बनवायचं होतं नाश्त्यासाठी. तर बनवायचं नाही, मी तळणार होते. तर मी ना एक कुरडई होती पूर्ण, तर ती कुरडई तळली आणि ती पहिल्यांदा टाकली, पण तेल तापलं नव्हतं का ती कुरडई जाड होती माहीत नाही. तर ते सगळे ना मी ना म्हणजे नाही का हलवून वगैरे घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मग हलवत होते ते म्हणजे नाही का हेच होत नव्हती, म्हणलं हिला टाईम लागेल, हेच पर्यंत आपण तळायची वाट बघायची. तर मग त्याला टाईम लागणार होता. तर मग मी तर पण मी बराच वेळ वाट बघत राहिले, पण ती काय होईना. शेवटी मी काय केलं, एक पापडी घेतली आणि ती टाकली, कारण म्हटलं तो ती तळतपर्यंत भाजतपर्यंत ही पापडी तळत टाकलं टाकलं लगेच बघा कशी टम्म फुगलेली होती. त्यानंतर मी पापडी वगैरे नाही का तो एक पापडी तळून घेतलेली. आणि कोणाकोणाला चहासोबत कुरडई आवडते, मला तर खूप आवडतं शेंगदाणे कुरडई जे नाही ते मला चहासोबत आवडतं. तर मग मी मस्तपैकी असं नाही का ती कुरडई पण भाजलेली होती आणि दुसरीकडे छोटी कुरडई टाकलेली, ती पहा कशी टम्म फुगत आहे, कारण की ही जरा जाड होती ना त्यामुळं, आणि ही विकतची होती. अशा दोन प्रकारच्या होत्या. तर मग मी त्या सगळ्या अशा एका बाजूला काढून घेतलेल्या आणि त्याच्यानंतर ना मी ना जे साबुदाण्याचं हे बनवलेलं होतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं, कारण की आणि आज आवाज खूप छोटा येणार आहे, कारण की आमच्या घरात आलेले आहे पाहुणे आणि एडिटिंग करायला मला जमत नाही मोठ्याने घरात असेल तर. तर मग मी ते सगळ्यांना टाकून दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात दोन चार वडे टाकले, कारण की मी साबुदाण्याचे वडे पण बनवलेले होते.
तर ते पण मी त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये बरोबर टाकून देऊन हे सगळं ठेवून वगैरे तोपर्यंत हे वाढता गॅस वगैरे बंद करून आहे ना मी चहा वगैरे उकळून घेतलेला. आणि चहा आणि आपला असा प्रकारे हा नाश्ता तयार झालेला होता आपला आणि एक नंबर लागत होता आणि कुरकुरीत गरमागरम आणि चहासोबतचं कॉम्बिनेशन तरी एकच नंबर असतं. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आवडल्यास नक्की सांगा. आणि बाकीचा व्हिडिओ दुसऱ्या दिवसाचा.
Guys, welcome to my YouTube channel.
तर
तर आल्यानंतर ना खूप झोप येत होती, काय माहिती काय लाईट पण नव्हती आणि आताशी लाईट आलेली आहे.
आणि म्हणजे नाही का बोलायचं खूप तेव्हा हे झालेलं होतं.
आता वाजलेत आठ. तर मी बाहेर ना खूप म्हणजे खूप आहे ना पाऊस पडून गेलेला आहे.
आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा.
मशीन पण खराब झालेली आहे.
अशा प्रकारे मशीन पावसातलं पण अशी मशीन खराब झालेली उघडतच नव्हती आणि लाईट पण नव्हती, कारण की ना खूप प्रॉब्लेम पावसाने खूप खराब झाले होते.
घरी परत आला मशीन लावा म्हणून, खराब
आता पण बॅग पण तर
कारण की आज माझ्या मैत्रिणीने मला दिलं होतं दही.
लाईट चक्क दोन तासांनी आली, कारण की सहा वाजता मी आले होते ना, आठ वाजता लाईट आलेली.
त्या दह्यापासून मला काहीतरी बनवायचं होतं, पण त्याच्यामध्येच माझे सगळी कपडे आणि बॅग सगळी खराब झाली होती सगळे.
तोपर्यंत कपडे तसेच होते. मध्ये मी झोपून राहिले. अशा प्रकारे माझ्या चॅनलला थोडं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि नाही का सपोर्ट करत जा माझ्या व्हिडिओला.
आणि आज एवढा पाऊस होता ना, एवढा पाऊस, तर त्याच्यामध्ये भिजले पण होते. त्यामुळे म्हटलं आज आहे ना त्यांना धुवूनच टाका म्हणून ती धुवायला टाकली. पाहू उद्या वाळत नंतर काय.
मग सगळं झाल्यानंतर टाकून झाल्यानंतर म्हटलं स्वयंपाकाची तयारी करावं. तर स्वयंपाकासाठी मी ना माहीत नाही असं काय स्वयंपाक करायला घेतला आणि परत लाईट गेली, माहीत नाही का.
वा.
पण लाईटीचा ना खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होता तिकडं पावसाळ्यामध्ये, पुण्याला तर खूपच प्रॉब्लेम आहे. तर मी पणती लावली, पणतीच्या उजेडात मी बरंच काम केलं, म्हणजे भांडी घासली, किचन वगैरे धुवून घेतलं, भांडी वगैरे लावलेली होती सकाळची, म्हणजे पडली होती ती सगळी. तर मी खूप काम केलं, पण ते काही शेवटी जमलंच नाही, कारण की पणतीचा उजेड एवढा काही होत नव्हता. आणि म्हणजे नाही का, आणि लाईट म्हणजे नाही का बल आहे पण त्याला चार्जिंग नव्हती, त्यामुळं सगळा बत्त्या झाला होता, कारण की चालू ठेवून कोणी गेलंच नव्हतं. आहे तसं तो बंद बटन करून गेलं का त्याला चार्जिंग होत नाही, कारण की त्याला चालू करून ठेवायला लागतं. तर ते चालू वगैरे काय करून ठेवला नव्हता, त्यामुळे त्याला पण चार्जिंग नव्हती. आणि मेणबत्ती पण संपली होती घरातली. मग म्हटलं आता दिव्यावरतीच काम सारावं. तर दिव्यावरती काम करून निम्मं काम उरकलं, परत लाईट आली. तोपर्यंत मी कपडे काढून आणलेले होते कपड्यांच्या आहे ना, म्हटलं चला आता लाईट आलेली आहे तर कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घ्यावं. तर कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या मी, नाही का थोडेच कपडे होते त्यामुळं, आणि सुकले पण पटकन. आणि मशीनमध्ये ना आजकाल ना म्हणजे हातात धुतलं ना नाही सुकत, मशीनमध्येच टाकावं लागतं, त्यांना स्पिन करून घ्यावं लागतं, कारण ते परत लवकर सुकत नाही. आणि पावसामध्ये कपडे धुवायचं म्हणलं का एक खूप टेन्शन असतं त्यामुळं. तर मग मी ना म्हणजे नाही का मशीन लावते म्हणजे लावतेच, कारण की परत मग म्हणजे नाही का जास्त साचले तर पण वाळायचा प्रॉब्लेम असतो. तर अशा प्रकारे मी सगळे कपडे असे धुवून वगैरे घड्या वगैरे घालून ठेवले. आणि नंतर मग मी नाही का पटपट पटपट घड्या वगैरे घालून घेतलेलं होतं. आणि त्या घड्या वगैरे झाल्यानंतर ना ठेवायचा कार्यक्रम त्याचा चालला. तर मी आहे ना त्यात ठेवायला वगैरे म्हणजे नाही का सगळं घेतलं आणि त्यानंतर घड्या घालून झालेलं होतं. नंतर मी सगळे कपडे घेऊन ना कपाटामध्ये ठेवायला गेले. आणि कपाटामध्ये ना मी ना ॲक्च्युली बेडरूमचा दरवाजा लॉक करून घेतलेला होता आणि त्याच्यातच माझा मोबाईल पडला, नशीब फुटला नाही. त्यानंतर मग मी बेडरूमचा दरवाजा वगैरे उघडून त्यामध्ये ना मी ना कपाट लाईट लावली आणि कपाटामध्ये ना मोबाईल सेट केला पहिल्यांदा आणि मग कपाटामध्ये ना कपडे ठेवले. मग कपाटामध्ये पण ना आठवड्याला कपाट उरकावंच लाग, कारण की ना रोजच्या रोज माणूस कसे पण कपडे घेतात, त्यामुळे खूप अस्तव्यस्त होतं. तर त्यानंतर स्वयंपाकाचा टाईम झाला, तर मी काय केलं, चपात्यांचं पीठ पहिले ना मळून घेतलं, कारण की आज मला काहीतरी वेगळं बनवायचं होतं त्यामुळं. तर मी चपात्यांचं पीठ मळायला घेतलं, थोडंसं असं पीठ घेतलेलं, मीठ वगैरे टाकलं त्याच्यामध्ये आणि मळून वगैरे घेतलं आणि थोडा वेळ ठेवून दिला, कारण की म्हणजे ते मुरायला पण पाहिजे होतं. त्यामुळे मग मी ना ते ना सगळ्यांना मळून वगैरे घेतलेलं होतं. आणि आज काहीतरी वेगळी रेसिपी करायची होती, त्यामुळे तुम्ही कधी खाल्लं आहे का ती रेसिपी मला नक्की सांगा आणि तुम्ही नक्की बनवा, एकच नंबर लागते. मी पण अशी यूट्यूबलाच म्हणजे ते माझं कॉम्बिनेशन होतं. तर मग मी ते सगळं असं आहे ना पीठ वगैरे मळून घेतलेलं, त्याच्यात तुम्ही तिखट वगैरे टाकू शकता, पण मी न टाकलं तिकडं मला त्याच्या चपात्या पण बनवायच्या होत्या, त्यामुळे मी फक्त पीठच मळून घेतलेलं होतं. आणि पीठ मळायला मळून वगैरे तेल वगैरे लावून त्याला बाजूला ठेवून दिलं, कारण की ते हे व्हावं म्हणून. तर मग बाजूला वगैरे ठेवून दिलं आणि मध्येच मला आठवलं की मी मशीन लावली, तर मशीनचा पाईपाचा खूप आवाज येतो, मला वाटलं पाणी लीक झालं का म्हणून बघायला गेलं, असं मी ना चार पाच वेळा मला जावं लागलं. तर त्यानंतर पीठ वगैरे मळून झाले तर मी पॅन कढई ठेवली गॅसवरती आणि गॅसवरती कढई ठेवल्यानंतर ना मी तापून दिलं, तोपर्यंत मी मिरच्या चिरल्या आणि ना आपलं लसूण आहे ना ठेचून घेतलं, कारण की मला ठेचलेलं लसूण आवडतं, त्यामुळे मी ठेचून घेतलेला होता लसूण. आणि त्यानंतर पॅनमध्ये ना मी ना दोन पळ्या तेल टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना जिरी आणि मोहरी टाकलेली, त्याची फोडणी दिलेली होती. तर जिरी मोहरीची फोडणी देऊन ना मी ना दही आणलेलं होतं आज बाहेरनं विकत. तर त्या दह्यात मग म्हटलं काहीतरी बनव, तर मी पहिल्या मिरच्या टाकलेल्या होत्या, नाही सॉरी पहिले लसूण टाकलेला होता. आणि नंतर मी ना ते दही ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं, कारण की म्हटलं असं फेटण्यापेक्षा डायरेक्ट मिक्सरलाच लावावं. मी पहिल्यांदा दही मिक्सरला लावते, नंतर मी असंच फेटत असते. तर मग ते ना मिक्सरला लावायला गेले, पण उद्योग झाला माझ्याकडनं. ते मी परत ते दह्याची बाटल वगैरे ठेवून दिली आणि नंतर तो उद्योग झाला, कारण की सगळं दही बाहेर आलं आणि हे प्लस आहे ना मिक्सर पण खराब झालं. त्यानंतर मी मिरच्या टाकून आहे ना जरा त्याला हलवून वगैरे घेतलेलं होतं आणि खिडकी बंद होती, त्यामुळे ना धूर धूर होत होता. तर मग मी खिडकी उघडी, त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे नाही का तव्यामध्ये त्याच्या खिडकी उघडली, हवा यायला लागली. नंतर मग मी ना कढईमध्ये थोडंसं हळद टाकली. हळद टाकल्यानंतर जे आपण मिश दही फेटलं होतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं. तुम्ही वाटण पण मिरची टाकू शकता आणि तसे पण टाकू शकता. तर अशा प्रकारे ना आपली कढी तयार झालेली होती. कारण की तुम्हाला बेसन पीठ टाकत असेल टाकू शकता, मला आंबट लागतं म्हणून काही मी बेसन पीठ वगैरे ॲड करत नाही, मी फक्त तसेच टाकते. त्यानंतर मी सगळं कढीनं हलवून वगैरे घेतली आणि त्यानंतर मग मी चपाती करायला घेतली, कारण की काहीतरी आज वेगळा पदार्थ बनवायचा होता. मी तुम्हाला नक्कीच म्हणले होते म्हटले होते नाही का, तर दाखवा हा पदार्थ. तसं तुम्ही चाकोळ्या खाताना दया आपल्या डाळीमधला, तर आपण आज ना कडे कढीमध्ये ते टाकणार होतो चपात्याची चौकोन करून करून, जसं आपण कढी वडी बनवतो म्हणजे नाही का वड्यां टाईप. तर मी आज ना कढी चपाती बनवणार होते, म्हणजे चा कढी चपाती म्हणजे काय तुम्ही नाव देशाल ते. तर मी चांगली कढी ना आपली शिजत होती, तिला एकदा हलवलं थोडीशी आणि त्याच्यानंतर ना जी चपाती होती त्याच्या बाजूबाजूचं ना मी काटून घेतलं, कारण की जाड होतं म्हणून मला फक्त पातळ भाग हवा होता, त्यामुळे मी त्याला चारही साईडने कापून ना त्याचा त्रिकोण केलेला होता. आणि नंतर ना छोटे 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 असे लांब आणि आडवे असे भाग करण्याचे कढीफळ खायचं होतं आपल्याला, kadhifal वरणफळ खाल्लं तुम्ही आता kadhifal खा. तर असं प्रकारे ना मी ना त्याच्यातल्या सगळ्या अशा ना म्हणजे नाही का त्याचे भाग वगैरे करून घेतले, कारण की ते भरपूर असे झालेले होते त्यामुळं. आणि कढी पण तोपर्यंत शिजत होते, तर मी परत कढीला जरा हलवून घेतले, कारण की कढीपत्ता टाकलेला नव्हता मी ह्यावेळेस, कोथिंबीर पण नव्हती टाकलेली, फक्त जिरे मोहरी मिरची टाकलेली आणि लसूण टाकले, त्यांनी पण एक नंबर. हिंग असेल तर हिंग पण टाका तुम्ही. आणि त्यानंतर मी ना थोडीशी कढी ना बाजूला काढून ठेवली, कारण की मला ना तशी प्यायला खूप आवडते म्हणून. आणि त्याच्यानंतर ती कढी बाजूला काढून ठेवलेली होती, त्यामुळे थोडंसं मीठ वगैरे टाकून ती बाजूला ठेवली आणि त्याच्यामध्ये त्यानंतर कापलेले खाप टाकायला लागले. आणि कापलेले खाप टाकल्यानंतर तुम्ही ना मंद आचेवर किंवा फुल आचेवर तुम्ही आटून द्यावा, कारण की जोपर्यंत ते गव्हाचं पीठ शिजत नाही तोपर्यंत ते चांगले लागत नाही. त्यामुळे टाकल्यानंतर तुम्ही टाकताना छोट्या गॅसवरती म्हणजे नाही का छोटं हे द्या, फक्त उकळी येऊन द्यायची असते. आणि नंतर मग ते तुम्ही छोट्या याच्यावरती ठेवू शकता, तुम्हाला जेवढं आटवायचे तेवढे. तर मग अशा प्रकारे मी एक एक करून टाकत, कारण की तुम्ही एकत्र टाकलं तर परत ते चिटकून जाताना गो गोल गोल बनवू शकतो, गोळा बनवू शकतो, म्हणून मी ते एक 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 असं टाकून दिलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ना म्हणजे टाकतच होते आणि कढी इकडे ना आपली याची कढी थंड पण होते, कारण की मला ती प्यायची होती, मला खूप म्हणजे खूप आवडते. नंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं. शक्यतो मीठ आहे ना उकळी येऊन दिल्यानंतर करायचं असतं ॲड किंवा बंद केल्यानंतर करायचं असतं, पण मी मध्येच केलं. त्यानंतर मी तवा ठेवला आणि एकीकडे ते शिजत होतं आपलं दहीफळ kadhifal आणि दुसरीकडे मी चपात्या करत होते. तर चपात्या पटापट असे लाटून घेतलेलं, कारण खूप टाईम झालेला, म्हणजे दहा वाजले होते मला स्वयंपाक करायला आज, कारण की लाईटीमुळे काही सुचत पण नाही त्यामुळं. आणि त्याच्यानंतर मग मी ना तिकडं तेल वगैरे लावून तव्याला आणि हे टाकून दिलं चपाती आणि इकडे प परत त्याला हात लाव हात मारला, कारण की खाली चिटकू नये म्हणून. आणि एकच नंबर दिसत होता आणि चवीला पण एकच नंबर होणार होता. त्यानंतर जे दही होतं ना ते मी एका पातेल्यामध्ये काढलं, त्याच्यात साखर टाकली, कारण की दही चपाती पण केलेली होती, म्हणजे दही होतं पण त्यामुळे चपात्या केल्या होत्या, मी दही चपाती केलेली होती. मग साखर ते मग साखर वगैरे काढून आणली, परत त्याच्यामध्ये साखर टाकली आणि साखर टाकल्यानंतर भरपूर असे टाकत टाकलं, कारण दही खूप होतं. त्यानंतर हलवून वगैरे घेतलेलं होतं आणि ते बाजूला ठेवून दिले. त्यानंतर कढई वगैरे ना खाली करून घ्या म्हणून मी त्या एका टोपामध्ये सगळी कढी kadhifal आपलं काढलेलं होतं. त्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले मी, कारण की जेवणानंतर काम करायचं मला खरंच खूप जीवावर येतं. आणि तुम्ही काय फक्त व्हिडिओ बघत असता राव, चॅनल जरा सबस्क्राईब पण करत जा की असे असं थोडे असतं. तर अशा प्रकारे भांडे वगैरे घासून झाल्यानंतर मी जेवायला घेतलं मस्तपैकी कढी फळं आपलं, एक चपाती आणि मस्तपैकी असं दही, एकच नंबर कॉम्बिनेशन, तर एक म्हणजे एकच नंबर कॉम्बिनेशन. तुम्ही दही भात पण खाऊ शकता. आणि अशा प्रकारे हाच आपला मेनू आहे. तर चला तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय, गुड नाईट. स्वस्त का मस्त का स्वस्त राहा आणि या जेवायला कधीतरी आमच्याकडे असं मस्त मस्त चमचमीत पदार्थ खायला. बाय.